प्रोजेक्ट वाचवण्यासाठी विरोध केला की तुम्ही मग त्यांना अर्बन नक्षल म्हणता, त्याचं काय?
नाही, कोणी जर वाचवण्याकरता प्रयत्न केला तर आम्ही म्हणत नाही, पण कोणाकडनं तरी पैसे घ्यायचे आणि भारतातले प्रोजेक्ट थांबवायचे हे अर्बन नक्षलच आहे, त्यांना अर्बन नक्षलच म्हणणार. उदाहरणादाखल सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस सांगितलं की Metro-3 करता, कारशेड करता जेवढी झाडं तोडली जाणार आहेत ही झाडं मिळून त्यांच्या लाईफ टाईममध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही मेट्रो 80 दिवसाच्या फेऱ्यांमध्ये करेल. आणि तरी त्या झाडांकरता 5-5 वर्ष मेट्रो अडवून ठेवणं म्हणजे या नुसतं महाराष्ट्राचं नाही, महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान आहे, पण जगाचं पर्यावरणीय नुकसान केल्याबद्दल त्यांना जेलमध्ये नाही टाकलं पाहिजे. जर सुप्रीम कोर्ट सगळ्या स्टडीजच्या आधारावर हे सांगताय आणि तरी तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अटकाव टाकताय. आज आता बघा Metro-3 तयार झाली, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळं काम झालेलं आहे आणि आज लोक त्यातनं ट्रॅव्हल करतायत. कालचा मी आकडा घेतला, 2 लाखापर्यंत गेले, 2 लाख लोक त्या ठिकाणी. म्हणून माझं बघा, I am with the activist. जे चांगले उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपल्याला ट्रान्स हार्बर लिंक तयार करायची होती आणि त्या ठिकाणी जे काही एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स होते, त्या ठिकाणचं जे काही बर्ड्सच्या संदर्भातले प्रॉब्लेम होते, आम्ही त्यातनं पळून नाही गेलो. आम्ही इनफॅक्ट बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीला अपॉइंट केलं सरकारच्या वतीनं. म्हणजे those who are the activist, आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही यातले एक्सपर्ट्स आहात, तुम्ही स्वतः या संदर्भातला जो आमचा आराखडा आहे तो तपासा, त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत ते सांगा, त्याचे मिटिगेशन मेजर्स काय आहेत ते सांगा, ते आम्ही सगळे मान्य करू. त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही मान्य केल्या आणि आज बघा मायग्रेटरी बर्डची संख्या वाढली, कमी नाही झाली. त्यामुळे अशा लोकांच्या आम्ही सोबत आहोत. पण जे लोक कोणाकडनं तरी सुपारी घेऊन सुप्रीम कोर्टापर्यंत जातात ते अर्बन नक्षलच आहेत आणि त्यांचा विरोधच करू.